नागपूर शहराजवळील काटोल रोडवरील NIT polytechnic कॉलेजच्या यजमान पदांतर्गत झोनस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेचं थाटात उद्घाटन झालं. या स्पर्धेत नागपूर झोनमधील पॉलिटेक्निक कॉलेजच्या मुला-मुलींचे संघ सहभागी झाले आहेत. नागपूर शहराजवळील काटोल रोडवरील माहूरझरी येथील श्री साई शिक्षण संस्थाद्वारा संचालित NIT polytechnic कॉलेजमध्ये बुधवारी व्हॉलीबॉलच्या राज्यस्तरीय स्पर्धेचं उद्घाटन झालं. यावेळी गणमान्य नागरिक उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं, तसंच स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. यात मुलांचे 25 संघ आणि मुलींचे 10 संघ सहभागी झाले आहे. यातील विजेता ठरलेल्या प्रत्येकी एक संघाला पुढील फेरीसाठी निवडल्या जाईल. स्पर्धेच्या सुरुवातीपासूनच खेळाडूंचा उत्साह दिसून आला. या स्पर्धेबाबत NIT पॉलिटेक्निकच्या प्राचार्यांनी अधिक माहिती दिली.
आज आमच्याकडे व्हॉलीबॉल टुर्नामेंटचं आम्ही आयोजन केलेलं आहे. ही टुर्नामेंट स्टेट लेवलची ॲक्च्युली टुर्नामेंट आहे आणि ही IEDSSA, Inter Engineering Diploma Student Association याच्या स्टेट लेवलवर ऑर्गनायझेशन आहे. याचं हेडक्वार्टर पुण्याला आहे आणि या सर्व ज्या मॅचेस आहेत ह्या स्टेट लेवलवर खेळल्या जातात आणि पूर्ण महाराष्ट्रातले जितके पण गव्हर्मेंट पॉलिटेक्निक आणि प्रायव्हेट्स पॉलिटेक्निक आहे, जवळपास 400 पॉलिटेक्निक आहे, सर्व पॉलिटेक्निक याच्यामध्ये पार्टिसिपेट करत असतात. सर्व पॉलिटेक्निकनी याच्यामध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे आणि सर्व व्यवस्थित टुर्नामेंट आमच्याकडे चालू आहे. टुर्नामेंटचं आयोजन आम्ही नियमाप्रमाणे सर्व केलेलं आहे आणि प्रत्येक टीमसोबत जस्टिफाईड व्हायला पाहिजे, कोणासोबत पण इनजस्टिस व्हायला नको पाहिजे, याची आम्ही पूर्ण प्रिकॉशन घेतलेली आहे. धन्यवाद.